नवरात्रीची आठवी माळ अष्टमीला महागौरीची पूजा केली जाते. महागौरी या देवीला आठवी माळ समर्पित आहे. अष्टमीचं काय महत्त्व आहे नवरात्रीमध्ये? अष्टमीला या महागौरीची पूजा, महत्त्व, पूजन, स्वरूप, महामंत्र, नैवेद्य काय आहे हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गेच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा आपण करतो. नवरात्रीचा आठवा दिवस म्हणजे अष्टमी आणि यालाच महाअष्टमी किंवा दुर्गाष्टमी असं सुद्धा म्हणतात. या दिवशी महागौरी मातेच्या आठव्या शक्तीची पूजा केली जाते, आठव्या स्वरूपाची पूजा केली जाते. माता महागौरीची पूजा केल्यापासून आपल्याला पापांची मुक्ती मिळते आणि देवी ही आपल्या सर्व चुका माफ करते अशी मान्यता आहे. नवरात्रीमध्ये अष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी संपूर्ण विधिपूर्वक या मातेची सेवा पूजा जर का तुम्हाला केली तुम्ही तर तुम्हाला त्याचं दुप्पट फळ प्राप्त होतं. या दिवशी मातेची पूजा केल्यानंतर लोक मुलींचीही पूजा करतात, म्हणजेच कुमारी पूजासुद्धा या दिवशी केली जाते. चला तर मग जाणून घेऊया अष्टमीच्या दिवशी आपण महागौरी देवीची पूजा कशी करायची, तिचा मंत्र काय आहे, तिचा शुभ रंग काय आहे आणि महत्त्वाची माहिती देवीविषयी जाणून घेऊया. सगळ्यात आधी देवी महागौरीचं रूप आपण जाणून घेऊया. बैलावर स्वार होणाऱ्या मातेचा रंग अतिशय गोरा आहे आणि म्हणून दुर्गेच्या या अवताराला महागौरी म्हणतात. मातेला 4 हात आहेत, त्यापैकी एका हातात त्रिशूळ आहे, दुसऱ्या हातात डमरू आहे, तिसरा आणि चौथ्या हातात अभय आणि वरद मुद्रा असते. महागौरी ही करुणा, वात्सल्य आणि शांत स्वभावानं परिपूर्ण आहे. देवी महागौरीचा आवडता रंग हा जांभळा रंग आहे. जांभळा रंग देवीला अतिशय प्रिय आहे. अष्टमीच्या दिवशी जांभळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून आपल्याला मातेची पूजा करायची आहे. देवीचं आवडतं फूल कोणतं तर महागौरीला मोगऱ्याचं फूल अतिशय प्रिय आहे. त्यामुळं देवीला आपण मोगऱ्याचं फूल अर्पण करायचं आहे, हे देवीला खूप आवडतं. त्याच पद्धतीनं देवीला नारळ अर्पण केल्यानं सुद्धा माता प्रसन्न होते आणि इच्छित आपल्याला आशीर्वाद देते अशी मान्यता आहे. तर महागौरीविषयी आणखीन माहिती जाणून घेऊया. पार्वती रूपात असताना देवीनं भगवान शंकरांना पती स्वरूपात प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. देवीनं त्यावेळेस प्रतिज्ञा केली होती आणि तपश्चर्या करून देवीचं शरीर जे आहे ते काळवंडून गेलं होतं. देवीच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन, संतुष्ट होऊन भगवान शंकरांनी आपल्या गंगाजलानं देवीला स्नान घातलं तेव्हा देवी लखलखत्या विजेसारखी तळपू लागली. तिचा वर्ण पालटून गेला आणि तो अधिकच गौर झाला, म्हणून तिला महागौरी या नावानं ओळखतात. दुर्गादेवीच्या आपण जी पूजा करतो आठव्या दिवशी महागौरीची उपासना केली जाते. या देवीची अमोघ शक्ती फलदायिनी आहे. देवीच्या उपासनेनं भक्तांच्या मनातील किल्मिष दूर होतात. आजवर कळत नकळत झालेल्या पापांचं निराकरण होतं. दैन्य, दुःख यापासून मुक्तता मिळते. देवीचा उपासक पावित्र्य आणि पुण्यप्राप्तीचा अधिकारी होतो. देवीची म्हणजेच महागौरीची पूजा, आराधना, ध्यान, स्मरण भक्तांसाठी अत्यंत कल्याणकारी ठरतं. देवीच्या कृपेनं अलौकिक सिद्धींची प्राप्ती होते. अनन्य भावे देवीला जर का तुम्ही शरण गेलात तर भक्ताला देवीची कृपादृष्टी प्राप्त होते. देवी आपल्या भक्तांचे कष्ट दूर करते, असंभव कार्यसुद्धा संभव करते. म्हणून साधकानं देवीच्या प्राप्तीचा ध्यास बाळगला पाहिजे. पुराणांमध्ये देवीच्या महतीवर प्रचूर आख्यान लिहिलं गेलं आहे. त्या कथांच्या वाचनामुळं भक्तांचं जे मन आहे ते सात्विक आणि सत्कर्मासाठी प्रेरित होतं. आपल्या मनातील वाईट विचार, विकार दूर होतात. भक्तांच्या हातून चूक घडू नये, त्याला कलंक लागू नये, त्याच्या सत्कर्माचं तेज त्याच्या मुखावरून दिसावं, यासाठी देवी आपल्या भक्तांची काळजी घेत असते. महागौरीच्या उपासनेमुळं भक्त देखील अंतर्बाह्य निर्मळ होतो. भगवान महादेवांनी चेष्टा केली म्हणून देवी पार्वतीला महागौरीचं रूप मिळालं अशी सुद्धा आख्यायिका आहे. महागौरी मातेच्या कठोर तपश्चर्येनं तिला गोऱ्या वर्णाची प्राप्ती झाली आणि तेव्हापासून तिला हे तेजस्वी रूप, महागौरी रूप हे प्राप्त झालं. देवी महागौरी ही सांगितल्याप्रमाणे नंदीवर विराजमान आहे. तिच्या डोक्यावर चंद्रमुकुट आहे. माता महागौरी आहे. तिच्या चार हातांमध्ये डमरू, त्रिशूळ तिनं धारण केलेलं आहे. तर देवीची पूजा कशी करावी, तर सर्वप्रथम महागौरीची मूर्ती पाटावर किंवा मंदिरात स्थापन करू शकता. यानंतर पांढरं कापड पसरून त्यावर महागौरी यंत्र ठेवून त्या यंत्राची तुम्ही स्थापना करू शकता. हातामध्ये पांढरं फूल घेऊन मातेचं ध्यान करू शकता. मूर्तीसमोर दिवा लावायचा आहे. देवीला फळं, फूल, नैवेद्य अर्पण करायचं आहे. देवीची आरती करायची आहे. अष्टमीच्या दिवशी कन्येचं पूजन अतिशय श्रेष्ठ मानलं जातं. जर का 9 मुली उपलब्ध नसतील तर अगदी 2 मुलींनासुद्धा तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मुलींना भोजन देऊन दक्षिणा द्यावी आणि अशा प्रकारे आपण अष्टमीची पूजा ही करू शकतो. अष्टमीला कुमारिका जेवू घालू शकतो. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.